तर नमस्कार मंडळी, तर आज आपल्याला जायचं होतं गावामध्ये. आज आपल्या गावामध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार आमचे जिवलग हबप कविराज महाराज यांचे तळवाडे पुण्यानगरी सहर्ष स्वागत. तर आल्या आल्या पहिले महाराजांनी ना बाप्पांचे दर्शन वगैरे घेतले. तर एंट्री तर एवढी जोरात ठेवलेली होती ना, विचारूच नका. नातखोळा आणि जळगाव धुळा. तुम्ही बघू शकता, भरपूर अशी पब्लिक आलेली होती. आजूबाजूच्या गावचे पण भरपूर नागरिक आलेले होते महाराजांचं कीर्तन बघण्यासाठी ना. का महाराजच एवढे आपले जिवलग आहेत, त्यामुळं महाराजांचं कीर्तन बघण्यासाठी भरपूर अशी पब्लिक आलेली होती. कीर्तन वगैरे संपलं आणि म्हटलं महाराजांसोबत आहे ना थोडेसे फोटो वगैरे शूट करून घेऊ. तर महाराजांसोबत फोटो वगैरे शूट करून घेतले. महाराजांना तर एवढं आवडलं होतं, महाराजांनी खूप कौतुक केलं.
मी गेलं इकडं. हा, ते येताना ते बघितलं ते दूर, अरे अरे बापरे, काय बाबा म्हणलं. आणि म्हणून पुढे आलो तर डचकवलं मला दोनदा तीनदा. हा, आणि तर गोड गोड म्हणजे कसल्याच कमतरता नाही. जेवढं मोठ्या सप्ताहामध्ये.
तर नियोजनच एवढं परफेक्ट केलेलं होतं ना सप्ताह कमिटीनं का नातखोळा आणि जळगाव धुळा. कसं आहे मग तळवाडेकरांचं नियोजन, तेवढं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि फॉलो शेअर नक्की करा. आणि आपले व्हिडिओ कुठून कुठून बघताय तेवढं कमेंटमध्ये नक्की सांगा.